नमस्कार, आज आपण मराठी उखाणे पाहणार आहोत, तेही लक्षात राहतील असे सोपे, सुंदर आणि छोटे उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर एक. मराठमोळे सण आहेत किती छान. मराठमोळे सण आहेत किती छान. रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. उखाणा नंबर दोन. साडी घालते फॅशनची, साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. उखाणा नंबर तीन. लक्ष्मी बसते कमळावर, लक्ष्मी बसते कमळावर, सरस्वती बसते मोरावर. लक्ष्मी बसते कमळावर, लक्ष्मी बसते कमळावर, सरस्वती बसते मोरावर. रावांचे तेज माझ्या कपाळाच्या कुंकवावर. रावांचे तेज माझ्या कपाळाच्या कुंकवावर. उखाणा नंबर चार. घातले मंगळसूत्र, घातले मंगळसूत्र, लावले कुंकू. घातले मंगळसूत्र, लावले कुंकू आणि नेसली मी साडी, आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि रावांची जोडी. लोक म्हणतात शोभून दिसते माझी आणि रावांची जोडी. उखाणा नंबर पाच. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. राव आहेत माझा जीव की प्राण. राव आहेत माझे जीव की प्राण. उखाणा नंबर सहा. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. रावांचे नाव घेताना आनंद होतो माझ्या मनाला. रावांचे नाव घेताना आनंद होतो माझ्या मनाला. गोकुळच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी. गोकुळच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी. रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.
उखाणा नंबर नऊ. खान तशी माती राव माझे पती, खान तशी माती राव माझे पती, आणि मी त्यांची सौभाग्यवती, आणि मी त्यांची सौभाग्यवती. शेवटचा उखाणा, उखाणा नंबर दहा. उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, उखाणा घेते आशीर्वाद द्यावा, रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा, रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा, रावांचा सहवास मला आयुष्यभर लाभावा. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.